खासदार ओमदादा निंबाळकर यांची होत असलेली बदनामी, ज्या जो फोटो व्हायरल केला जात आहे की शिवसेनेचे नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी आहेत, तर त्या दोन्ही ड्रग्जमधील आरोपीचा आणि खासदार साहेबाचा कुठलाच दूरदूरपर्यंत संपर्क नाही आणि ती शिवसैनिक म्हणून नोंद बी नाही. ते ज्यावेळेस लोकसभेला बूथवर आलते खासदार साहेब, त्या टायमाला त्यांनी आम्हाला एक फोटो पाहिजे म्हणून तो फोटो काढलेला आणि तो फोटो विरोधकांनी व्हायरल केलेला आहे की यांच्या यांच्यासोबत संबंध आहे. तर सांगायचं एवढंच की खासदार साहेब कुठल्या जाती धर्माचा, कुठल्या गावाचा, कुठल्या पक्षाचा कुणाला कधी विचारलं नाही. तू कुठल्या जातीचा आहे तरच बघून काम करतो, कुठल्या पक्षाचा आहे तरच काम करतो, असं कधीच त्यांनी केलं नाही आत्तापर्यंत, पुढेही ती करणार नाही. तर ही जे आता मुख्य आरोपी परवा दिवशी जाहीर झाले, ती समय सारथीची बातमी आहे एक, ती त्या चार आरोपीची मुख्य आरोपीची फोटो आहे आणि ही सगळीचे सगळे हां पेपरचीच बातमी आहे.
नाव सांगा त्यांची नाव. नाव सांगा आरोपीची.
आता मला बातमी वाचून दाखवावं लागेल तुम्हाला, बातमीच पाठवतो तुम्हाला. तर हे जे मुख्य आरोपी आहे ते कुठल्या पक्षाची आणि कुठल्या नेत्याशी संबंधात आहे.
कोण आहेत ते? त्यांचे नाव काय?
नाव सांग की नाव आम्हाला काय ओळखतील?
नाव सांगा.
तुमच्या गावची लोक
प्रॉपरली तुमच्या तिथं बसल्यावर दिसणार
सांगितलं म्हणजे आम्हाला माहिती होईल.
आम्हाला.
आहे का नाही?
ही चार आरोपी याच्यात नाव आहे ते चंद्रकांत बापू गणे माजी नगराध्यक्ष राहिले प्रभारी तुळजापूरचे, विनोद कुटू गंगणे हे माजी नगराध्यक्ष जे पती आहेत,
आवाज येत नाही आवाज येत नाही जोरात बोला जरा.
आणि पिंटू मुळे ही भाजपचेच कार्यकर्ता आहे आता, आणि जमदाडे म्हणून एक आहे. ही चारही कुठल्या पक्षाशी संबंधित आहेत. ही जी बातम्या सध्या तुळजापूर शहरातून जिल्ह्याभरात फिरत आहे ती कुठल्या पक्षाशी संबंधित आहेत आणि स्थानिक आमदार जे आहेत तुळजापूरचे, त्यांचं नेटवर्क जे आहे तुळजापूरचं विधानसभा असेल, लोकसभा असेल, त्यातला एक जो मुख्य आरोपी आहे तो सगळं त्या तिथल्या विधानसभेचं, लोकसभेचं तिथलं जे काय निवडणूक यंत्रणा आहे, प्रचारसभा असतील, रॅल्या असतील, रॅलीला पैसे देऊन 500-500 रुपये देऊन जी माणसं आणली जातात ती वाटप करणे, ती 500-500 रुपये देऊन हजारो लोक जी गोळा करत होती, जी 500-500 रुपये वाटत होती ती ड्रग्सचे पैसे वाटत होते का, असा आता मला संशय.
कोण आहे मुख्य मुख्य आरोपी कोण आहे पैसे वाटणारा?
आता ही 2, 3, 4 आहेत मुख्य आरोपी. तुम्हाला परत बातमी पाठवतो, ही फोटो पण देतो तुम्हाला. तर हा पैसा ही मुख्य आरोपी गेली 10 ते 15 वर्ष झालं कुणाच्या संपर्कातले, कुणाचे कार्यकर्ते, आणि 10 ते 15 वर्ष झाली तुळजापूर नगरपालिका चालवतात. तसेच यांचे तुळजाभवानी मंदिरमध्ये सुद्धा 10 ते 15 वर्षापासून हाऊसकीपिंग आणि सिक्युरिटी टेंडर बी यांच्याकडेच आहे. आणि आता ही ड्रग्ज म्हणजे नगरपालिकेतनं पैसा, मंदिरातलं जवळजवळ 40 ते 50 लाख रुपये बिल हाऊसकीपिंग आणि सिक्युरिटीज निघतं, ते एक 50 लाख रुपये, ड्रग्सचा पैसा, नगरपालिकेचा पैसा, म्हणून महिन्याकाठी यांना कोटभर रुपये येऊन हे त्या पैशावर इतके दिवस माज करत होते. ते आता या ड्रग्जमुळं हे उघडकीस झाले. तर आता आजची पत्रकार परिषद घ्यायचं कारण म्हणजे जेव्हा हा फोटो व्हायरल झाला खासदार साहेबांचा दोन आरोपीचा. तेव्हाला आम्हाला वाईट वाटले की बाबा काय संबंध नसताना आमच्या खासदार साहेबाचं नाव ही लोक घेत आहेत आणि जी मुख्य आरोपी आहेत ती 12 महिने त्यांच्यासोबत असतील. आज तुळजापुरात बी त्यांचे फेसबुक पेज जर पाहिले तर ह्यांच्या त्या फेसबुक पेजवर कोणा कुठल्या कुठल्या नेत्याचे फोटो आहेत, कुठल्या पक्षासोबत आहेत, ही सगळं उघडकीस होईल तुम्हाला. ही बातमीसुद्धा तुम्हाला देतो जाताना. तर बेछूट आरोप करून आज आमची तुळजापूरची परिस्थिती अशी झाली आहे. पहिलेच नाव खराब आहे तुळजापूरचं. आज लग्न करायचं म्हणल्यावर पोरगीसुद्धा कोण तुळजापुरात द्यायला तयार नाही होय, अशी कंडिशन आहे. 10-12 गावांनी तर ठराव घेतली तुळजापुरात पोरगी द्यायची नाही. आमच्या तुळजापूरची मुलं तशी दिलदार आहेत, दानशूर आहेत. अर्ध्या रात्री कधी बी बोला, कुठल्याही कामाला नाही म्हणणार नाही. आणि एखादा भक्त भाविक जर विसरले असतील, त्याचे पैसे हरवले असतील तर त्याला खाऊ पिऊ घालून त्याच्या गावाकडे खिशात पैसे टाकून बसमध्ये बसून त्या गावाकडे पाठवतील. अशी आमच्या तुळजापूरची पोरं आहेत. पण ह्या काय 2-4 टाक्यामुळं तुळजापूरचं नाव बदनाम झालं आहे आणि नाहक युवक पिढी बरबाद होत आहे. त्यामुळं आजूबाजूला असा समज झाला की तुळजापुरात पोरगी दिली की पोरगं काय जास्त काय टिकत नाही. तसं काय होऊ नये ह्यासाठी आजची पत्रकार परिषद मी घेतली.
नाही, तुम्ही ते आता समय सारथीची बातमी दाखवून त्यांना आरोपी केले, तुम्हाला काय वाटतं, ते आरोपी आहेत का?
मग आता
नाही, बातमीचा आधार म्हणून घेऊन तुम्ही आरोपी ठरवताय का?
पोलिसाच्या ह्याच्यामध्ये ती निष्पन्न झाले, त्यांचे कॅश ट्रान्झॅक्शन असेल, CDRमध्ये त्यांचे नावं आले, कॅश पेमेंट त्यांनी कोणाकोणाला जी गोळे म्हणून मुख्य आरोपी मुंबईची, हिला त्यांनी पैसे कुठल्या पण हे सगळे ट्रान्झॅक्शनमध्ये CDRमध्ये जाहीर झाले, पोलिसांनी जाहीर केले त्यांचे.
मग हे आरोपी स्मोकर आहेत का सेलर आहेत?
हे पेडलर आहेत सगळे, सेलर आहेत.
स्मोकर नाहीत का?
ह्याने तुळजापुरात डिस्ट्रीब्यूट करून आजूबाजूला डिस्ट्रीब्यूट करून देश युवा पिढी सगळी बरबाद करून टाकली.
ते 10-12 गावं कोणते आहेत नेमके? ज्या गावात ठराव घेतलाय ते.
ती माहिती घ्यावं लागेल आम्हाला. तर 2-3च माहिती आहे आमच्या आजूबाजूचे. अजून मला काल
नाही, तुम्ही आता 10-12 गावात म्हणजे 10-12 म्हणले ना.
आता कुठलीच पोरगी द्यायला तयार नाही तुळजापूरचं पोरगं म्हणल्यावर.
पण
नोकरी असू द्या, कोटी रुपयाची गाडी असू द्या, बंगला असू द्या, पोरगी द्यायला तयार नाहीत नग म्हणते.
ती तीन गावं कोणती ज्यांनी ठराव घेतलाय ते?
कुठले सांगतो तुम्हाला, पत्रकार परिषद आल्यावर माहिती घेऊन सांगतो तुम्हाला.
ते आता तुम्ही सांगितलं ठराव घेतला.
आतापर्यंत पकडलेल्या आरोपीमध्ये सर्वच पक्षांचे आरोपी दिसतात याच्यामध्ये.
पक्षाचं काय नाही, तर आपण काय राजकारण करायला आलो नाही. आणि ही पत्रकार परिषद घ्यायचं कारण म्हणजे जेव्हा खासदार साहेबाचा फोटो त्या दोन आरोपीसोबत व्हायरल झाला आणि खासदारावर विनाकारण आरोप होईल, काय संबंध नसताना, त्यामुळे ही पत्रकार परिषद घ्यायचं कारण ठरवलंय. त्यात कुठल्या पक्षाचा बिक्षाचा आम्हाला काय देणं घेणं नाही. जी कोण मुख्य आरोपी आहेत त्यांना अटक करा, त्यांच्या या साईडची चौकशी करा आणि त्यांची CDR BDR check करून जे मुख्य आरोपी आहेत त्यांना मोका लावा, ही आमची प्राथमिक मागणी.
खासदार साहेब विजय झाल्यावर त्यांनी डिजिटल लावलं होतं तुळजापूरमध्ये.
हां, ही डिजिटल आता हे विरोधकांनी बनलेले आहे.
मग त्या
मूळ फक्त एक मोबाईलमधला फोटो आला होता बाहेर. विरोधकांनी काय केलं, त्यांनी ते डिजिटल टाकून ती फोटो बनलेला तुम्हाला लक्षात येईल लगेच.
तुळजापूरचा ड्रग्ज प्रश्न हा राजकीय आहे की सामाजिक आहे?
सामाजिक प्रश्न आहे आणि ह्याच्यासाठी खासदार साहेबांची जर हस्तक असतील तर लोकसभेत ओमदादांनी त्या आरोपीला माझ्या घरातला का असं ना म्हणले, त्याला पकडा, अटक करा, त्याची चौकशी करा आणि त्याला मोका लावा, ही लोकसभेत मांडले. त्यानंतर कैलासदादांनी आपल्या विधानसभेत हा प्रश्न मांडला की ह्याची SIT चौकशी करा आणि आरोपीला मोका लावा, कठोर कारवाई करा.
नाही, पण हा प्रश्न
पण आमचं दुर्दैव असं आहे की तुळजापूरच्या स्थानिक आमदारांनी कधी त्यांना वाटलं नाही की तू विधानसभेत हा प्रश्न मांडावा. हे आमचं तुळजापूरचं दुर्दैव आहे.
नाही, आपण आता म्हणजे हा प्रश्न सामाजिक आहे, पण याला राजकीय स्वरूप आहे असं वाटत नाही का?
मग आता या आमच्या नेत्याचे फिरवायला लागले फोटो विनाकारण नसताना आम्हाला बी तुम्हाला सांगावं लागेल ना, म्हणून ही पत्रकार परिषद घ्यायची, कारण इतक्या दिवस आम्ही शांत होतो, पण विनाकारण जर आमच्या नेत्यावर आरोप करत असेल तर आम्ही शांत बसणार नाही.
तुळजापूरचे आमदार राणा पाटील असं म्हणाले की मीच पोलिसांना काही दिवसापूर्वी माहिती दिली, त्या त्या अनुषंगानेच कारवाई झाली.
मग ठीक आहे की, मान्य आहे की. मग त्यांनी बी ह्या मुख्य आरोपीला मोका लावा म्हणून जाहीर करावं, पकडून द्यावे मुख्य आरोपी, आम्ही त्या सगळे तुळजापूर त्यांचा सत्कारच करू.
तुळजापूरच्या आमदारांनी कालच आवाहन केलं जनतेला, घाबरू नका, ड्रग माफियाची माहिती द्या, तुमची नावे गोपनीय ठेवू.
सर, भीतीचं एवढं वातावरण झालं तुळजापुरात, कारण की ह्यांची जी हस्तक आहेत, ह्यांची सध्या नगरपालिकेत सत्ता आहे, या आमदार आहेत, राज्यात सत्ता आहे, केंद्रात सत्ता आहे, गोरगरीब लोक आहेत, त्यांचं त्यांचं पोटभराचं अवघड आहे. मग कोण समोर येईना झाले बोलायला, उद्या बोलायला आलं तर त्याच्या दुकानावर त्याच्या घरावर काय तर कारवाई करतील, ही भीतीपोटी एवढं भीतीचं वातावरण झालं तुळजापुरात. पण काल परवा दिवशी जी मुख्य आरोपीची नावं बाहेर आली त्यामुळे थोडंफार समाधानाचं वातावरण तुळजापूर शहरामध्ये आहे.
तुम्ही म्हणताय की आमदार काय बोलत नाहीत, पण त्यांनीच आवाहन केलं लोकांना आता.
मान्य, आम्ही स्वागत करतो की फक्त आरोपीला पाठीशी घालू नका आणि ह्याला मोका लावल्याशिवाय सोडू नका, आमची एवढीच मान्य.
नाही, पण यापैकी एका आरोपीने म्हणे पोलीस अधिकाऱ्याकडे जाऊन बसून सांगितलं की हा प्रकार जो चाललाय तो उघड करा, असं त्यांनी सांगितलं होतं.
मान्य आहे की त्या आरोपीची CDR check करा, चौकशी करा, CDR काढा, कुठल्या कुणा कुणा संबंध आहेत, जेवढ्या सगळे आरोपी आहेत त्या सगळ्याच्या आरोपी CDR काढा. मी तर आमची तर मागणी एवढी.
नाही, तुम्हाला माझा प्रश्न नाही लक्षात आला?
हा
प्रश्न लक्षात आला नाही माझा.
काय म्हणतो?
यापैकी जे तुम्ही 4 आरोपी दाखवले यापैकी एक आरोपी असं तुम्ही म्हणताय, 4 आरोपी तुम्ही दाखवले, यापैकी एकाने पोलीस अधिकाऱ्याकडे जाऊन बसून सांगितलं की तुळजापूर शहरात ड्रग्ज विक्री होते.
हा नाही, मी कुठं म्हणलो, मी नाही म्हणलं.
आणि तुम्ही नाही म्हटलं, तुम्ही 4 आरोपी म्हटले ना असं म्हटलं, तुम्ही म्हटले ना, त्यापैकी 4 आरोपी तुम्ही दाखवले, बरोबर?
आम्ही 4 आरोपी आहेत ही बातमी आहे. हा, मी नाही म्हणलो. हा बरोबर.
मी आता असं म्हणतो त्यापैकी एकाने पोलीस अधिकाऱ्याकडे बसून सांगितलं की तुळजापूर शहरामध्ये ड्रग्ज विक्री होते, हा प्रकार थांबवा असं त्यांनी सांगितलं म्हणे.
हा
काय वाटतं तुम्हाला?
मला वाटत नाही ते खरं असेल.
तेव्हाच हे प्रकरण मिटलं असतं. आणि गणपती पिरियडमध्ये ड्रग्जचा देखावा सुद्धा केला होता, तेही पाहण्यासाठी खासदार साहेब स्वतः आलते. एका गणपती मंडळाने, राजा गणपती मित्र मंडळाने ड्रग्जचा देखावा केला होता. तेव्हा आम्ही पोलीस कंप्लेंट सुद्धा दिली की बाबा ड्रग्जचं वातावरण वाढलं तुळजापुरात, पोलिसांना का एक वर्ष झालं आम्ही सांगतोय याच्यावर लक्ष द्या. या ज्या आम्ही दिलेल्या तक्रारीत सुद्धा आमच्याकडे पोहोच आहे, पण आता आम्ही गडबडीत आलो तुळजापूर राहिले ती सुद्धा तुम्हाला देतो पाहिजे.
पोलिसांनी ड्रग्जवर कारवाई करण्यापूर्वी तुळजापूरकरांनी याच्या अगोदर आंदोलन, एखादी मागणी काय केलं?
आंदोलन निवेदन दिलते ना, बरेच दिलते ना. आणि तुळजापूरच्या जनरेटरमुळेच ही प्रश्न इथपर्यंत मार्गी लागला आहे. आणि आमचे पुजारी मंडळाचे अध्यक्ष आहेत बिपिनजी शिंदे, त्यांच्यावर तिथले काय पोलीस अधिकाऱ्यांनी दमदाटी केली, तू शांत बस, तू पुढे येऊ नको म्हणून आम्ही सगळ्यांनी त्या टायमाला सगळं गाव एक होऊन गाव बंद केलं आणि तहसील समोर एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण केलं. त्या जनरेटरला धरून परत आम्ही प्रतापजी सरनाईक साहेब आपले पालकमंत्री त्यांची भेट घेतली, त्यांना बी हे पटलं नाही. त्यांना सांगितल्यावर त्यांनी पण पोलिसाला आदेश दिले की मला 8-15 दिवसात काय ती त्याच्यावर कारवाई झाली दिसली पाहिजे. प्रताप सरनाईक साहेबाचे बी खूप खूप आभार.
ड्रग्ज माफियावर आता जे पोलीस कारवाई करतायत याच्यावरती आपण समाधानी आहेत का सध्या त्याच्या तपासावरती?
हा सध्या आता हे काल परवाची ज्या मुख्य आरोपीची 2-4 नावं आली त्याबद्दल तर आता समाधानाचं वातावरण सध्या तुळजापुरात आहे. पण मेन अजून मुख्य आरोपी कोण, ह्यांचा वरचा कोण आका असेल ही जर पकडला, मुळात सगळं जर ड्रग्ज नष्ट झालं तर तुळजापूर शहरासाठी नाही जिल्ह्यासाठी सुद्धा ती चांगला आहे.
मुख्य आरोपी कोण
आका कोण आहे?
कोण असेल बरं आका?
आहे?
आका कोण आहे?
आता ही CDR मध्ये जे आरोपी पकडतील आता ही मुख्य आरोपी, हा आता ते आम्हाला काय कळणार आहे.
कोण आहे असं वाटतं तुम्हाला? आका कोण असेल?
त्यांची जर CDR check केली तर तुम्हाला समजतील मुख्य आरोपी कोण.
तसं नाही, तुम्हाला स्थानिक नाव माहीत असतील ना हे मुख्य आरोपी?
आता ह्यातले जर ही 4 नावं तर उघडच आहेत हो, ह्यांची
तुम्ही नाही नाही, ह्यांचा आका आहे म्हणून सांगितलं तुम्ही आता एक.
नाही नाही, ते नाही.
ही CDR मध्ये कळेल ह्यांचा कोण मुख्य आका असेल.
नाही, पण जी काय चर्चा चालू आहे, कुणाचं तर छत्र आहे, हे आहे, असं काहीतरी आपण चर्चा चालू आहे म्हणून म्हणलं नेमकं कोण आहे नेमकं?
ही तर सध्या शत्र मित्र म्हणजे आता ती यांना पकडल्यावरच ही जाब देतील. आता ह्यांनी जी म्हणली आता बहीण यातला एक आरोपी म्हणला की पोलिसाला मला जर पकडलं तर असं असं मी नावं सांगेन, मग ह्यांना जर पकडलं तर सगळं पिक्चर क्लिअर होईल. यातला एक बी आरोपी
मी कधी म्हटलं नाव सांगेल असं कधी म्हटलं?
सध्या तुळजापूरमध्ये
मी कधी म्हटलं नाव सांगेल?
नाही, नाही, एक आरोपी म्हणला ना पोलिसाला भेटला, तुम्ही म्हणलेत ना एक आरोपी पोलिसाला भेटला, त्यानं नावं सांगेल त्याला पकडल्यावर हो भाई.
नाव सांगेल असं म्हटलं नाही ना मी.
ओ सर, सध्या तुळजापूरमध्ये ड्रग्ज विक्री सुरू आहे का?
हा
तुळजापूरमध्ये आता सध्या ड्रग्ज विक्री सुरू आहे का?
आता गेल्या आठवड्यात तर आता या पहिले 3000 4000ला पुडी मिळायची, आता एवढं शॉर्टेज झालं तर 8 आणि 9 हजारला ती पुडी गेली म्हणून ऐकलं. मग ते गेल्या आठवड्याचा विषय आहे, पण आता ही कालची 2-4 मोरकी पकडल्यामुळं आता जरा आळा बसला असेल. पण ह्याच्यावर पोलिसांनी जिथनं ड्रग येते मुंबईहून सोलापूरहून तांबळवाडीहून टोल पास करायला काय पैसे घेतले जातात ड्रग्ज, तर ती आरोपी हुडकून काढायचे.
आता हे आरोपी जे आहेत, हे आरोपी जे आहेत, हे आरोपी जे आहेत ह्यांचे ज्यांच्यासोबत लागेबांधे आहेत म्हणता तुम्ही नेत्यांचे, त्यांचे काय पुरावे आहेत का तुमच्याकडे?
पुरावे म्हणजे जे कोणाचे कार्यकर्ते ते त्यांची फेसबुक पेजवर गेल्यावर तुम्हाला कळेल.
हा, काय पुरावे आहेत का?
पत्रकार परिषद झाल्यावर मी काढून देतो वाटलंच तुम्हाला.
मग आता फोटोवर जर ठरवायचं झालं तर त्या आरोपीची कुणाकुणासोबत फोटो आहे ती सुद्धा दाखवतो तुम्हाला थोड्या वेळानं. तुमच्या सुद्धा पायाखालची जमीन सरकेल. कुणाकुणापर्यंत ते आरोपी जाऊन बसले आणि त्यांच्यासोबत फोटो आहे.
नाही, मग पत्रकार परिषद घेतली ते तर दाखवा ना, पुन्हा नंतर दाखवण्यात काय अर्थ आहे?
नाही ना, आता सध्या माझ्याकडे सर अवेलेबल नाहीत ना. हे सध्या 4 आरोपी तर आहेत माझ्याकडे.
हा, तसं तसं हां, तसं
टीव्ही टीव्ही तुमची बातमी आहे.
स्वतः मुख्यमंत्री आला तरी पाया पडतो.
म्हणजे आता मुख्यमंत्र्यांसोबत फोटो आहे तर मुख्यमंत्र्याचा संबंध असं म्हणता येईल परत तुम्ही माणसाला आता.
तेच मग सगळं
दाखवा, काय ते दाखवा ना.
तो दाखवलं पाहिजे का नाही?
तुळजापूर आल्यावर काय
काय तर दाखवा की.
तुम्ही प्रेस घेतली असती तर जास्त माहिती भेटली असती आम्हाला.
हा
हां, थर्ड पार्टी वकील पत्र घ्या.
असं ला
कुठे आहेत वकील तर कुठे गेला आपला?
ही आता आम्ही मला काय यांचा संबंध आहे या फोटोशी. तुम्हाला जाताना वाटत फोटो वाटत हे करतो, पाठवतो
मोबाईल.
फोटो देतो ना तुम्हाला जाताना.
ती एक मिसिंग लाईन राहिली होती, फक्त एक पॉईंट त्याची.
तुळजापूरमध्ये इतरही अनेक अवैध धंदे आहेत. सध्या सट्ट्याचा पण विषय चर्चेत आहे.
नाही, ते क्रिकेटची सट्टा असेल, हेच आहे, हेच मासे ती सगळे उद्योगधंदे करतात.
सट्टा, मटका.
जे आहेत ते मुख्य आरोपी आहेत तीच. क्रिकेटचा सट्टा असेल, मटक्याचं, ती हीच करतात सगळे. पण ती सुद्धा चुकीचा. पण एवढ्या दिवस आम्ही त्याही तक्रार देत होतो. पण ही ड्रग्ज आता एवढा बेकार विषय आहे. तुळजाभवानीचं गाव आहे, यात्रे करून रात्री 12, 1, 2ला कधी येतील. मग ह्या ड्रग्ज ॲडिक्टेड माणसाला एकदा जर नाद लागला ते भक्तांच्या भाविकांच्या गाड्या अडवून उद्या चोऱ्या माऱ्या करून सुद्धा ड्रग्ज वडाला कमी करणार नाही. एवढा बेकार नशा आहे.
तर असंच तुळजापूरमध्ये असाच व्यवस्थित धंदा चालू आहे ऑनलाईन चक्रीचा.
त्यामुळं
10 मिनिटात त्याला आलेला भाविक कंगालून चाललाय, त्याला तिकिटाला पैसे नाहीत.
मग आता ही गृह विभागाने काम आहे ते.
त्याच्यावर कधी उचलत नाही.
आता आपण बी तक्रारी दिल्या आहेत, काय करतात, पण जिसकी लाठी उसकी भैंस, आमचं कोण ऐकतं? जिसकी लाठी उसकी त्याचंच ऐकणार सत्ता सत्ता त्याची आहे, त्याची सरकारच्या कुठले जावे धंदे चोरू नये. आई तुळजाभवानीचं गाव आहे, भाविक भक्त येत आहेत तिथं, त्यांच्याशी सुरक्षेच्या दृष्टीने हे ड्रग्ज वगैरे हे चुकीचा विषय आहे.
अभिजित अमृतराव यांच्याशी तुमचं नातं काय?
अभिजित अमृतराव आता 2-3 अभिजित अमृतराव
आता जे पकडले ड्रग्सच्या प्रकरणात.
नाही, मला काय नाही. माझा तर जी काय आमचा नातेवाईक ती सकाळी भेटला मला आणि बिंदास फिरत होता, त्याचा काय संबंध नाही. सकाळीच भेटून गेला. मी बी तुमच्यासारखंच प्रश्न विचार, तुझा काय संबंध आहे? मी तुमच्याकडे चहा पिवले, मला माझं नाव असलं तर मला लिहिलं असतं पोलिसांनी, ती दुसरा आहे म्हणजे असं आहे का? हे नाव आणि फोटोमुळे कुठलं काय समजू नका.
फोटो असं काय नाही, कोणाचे बी फोटो व्हायरल.
हा, आणि पत्रकार बांधवांनी वेळ दिल्याबद्दल तुम्हाला सगळ्यांचा आभारी आहे आणि आमच्या खासदार साहेबांची बदनामी थांबावी हीच माझी विनंती.